नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार कुमार आयलानी यांच्या वाढदिवसानिमित्त म्हारळ गावामध्ये मोफत डोळे तपासणी शिबिर. कल्याण संजय कांबळे उल्हासनगर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार कुमार आयलानी यांच्या 16 डिसेंबर या वाढदिवसाच्या निमित्ताने म्हारळ गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि संयोजक, कल्याण पंचायत समितीचे माजी सभापती अस्मिता अजय जाधव यांच्या पुढाकाराने गावातील मैत्री बुद्ध विहारात ईशा नेत्रालय यांच्या सौजन्याने मोफत नेत्र डोळे तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेकडो गरजूंनी याचा लाभ घेतला. उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी यांनी म्हारळ, वरप, कांबा या गावासाठी लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे त्यांचे ऋण सामाजिक कार्यातूनच उतरावे म्हणून म्हारळ गावातील सामाजिक कार्यकर्ते सत्यजित जाधव, आदेश गायकवाड, विनोद सकपाळ आणि किरण भोईर यांच्या पुढाकाराने व कल्याण पंचायत समितीचे माजी सभापती व विशेष कार्यकारी अधिकारी अस्मिता अजय जाधव यांच्या संयोजनाने ईशा नेत्रालय यांच्या सौजन्याने 16 डिसेंबर या आमदार कुमार आयलानी यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत डोळे तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याकरिता म्हारळ ग्रामपंचायतीचे सरपंच योगेश देशमुख, सदस्य ॲडव्होकेट दीपक आहिरे, लक्ष्मण कोंगिरे, भाजपा मंडळ अध्यक्ष महेश देशमुख, ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अजय जाधव, समाजसेवक जयसिंग जाधव, दीपक खांडेकर, केतन देशमुख आदी मंडळी उपस्थित होते. यावेळी ईशा नेत्रालयाचे डॉक्टर व त्यांच्या टीमने शेकडो गरजू लोकांचे डोळे तपासणी करून त्यांना पुढील उपचारासाठी मार्गदर्शन व सहाय्य केलं. आमदार कुमार आयलानी यांच्या वाढदिवसानिमित्त राबवलेल्या या सामाजिक उपक्रमाचे परिसरातून अनेकांनी कौतुक केलं.